येथील 10 मिनिट आपण जे ऐकणार आहात ते अगदी नवं ऐकणार आहात. आतापर्यंत ही बातमी किंवा ही घटना ना आपल्याला कुठल्या वर्तमानपत्रात वाचायला मिळाली आहे, ना कुठल्या न्यूज चॅनलवर आहे अथवा यूट्यूबवर सुद्धा ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. संपूर्ण देशामध्ये जेव्हा आपलं पाकिस्तान बरोबर शस्त्र संधी झाली त्यानंतरची जी चर्चा चालू आहे किंवा मोदीजी ज्या पद्धतीनं भाषणं वगैरे करत फिरतायत त्याकडेच आपलं लक्ष आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं काही मोठं शिजलेलं आहे की ज्याकडं जनतेचं अथवा कुठल्याही मीडियाचं लक्ष नाही किंवा ही बातमी मीडियाला आपल्यापर्यंत न पोहोचवल्यामुळे कदाचित त्यावर चर्चा महाराष्ट्रावर होत नाही. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्यांना ज्यांना राज्याच्या राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, उद्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायती या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचं राजकीय डिझाईन सध्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. आणि हे डिझाईन उद्या जेव्हा महाराष्ट्रामध्ये निवडणुका लागतील तेव्हा ते कसं असेल, त्यातला प्रमुख चेहरा कोण असेल, कोणाच्या डोक्यात हे डिझाईन नेमकं आलं, या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, बातमी अत्यंत महत्त्वाची, अत्यंत आतल्या गोटातली आहे की हा जो प्लॅन करणाऱ्या मंडळींनी किंवा अशा पद्धतीचं डिझाईन तयार करणाऱ्या ज्येष्ठ नेत्यांनी कोणत्याही किमतीमध्ये ही बातमी फुटली नाही पाहिजे अशा पद्धतीनं सगळी मॅनेजमेंट सुरू ठेवली असताना सुद्धा एका अत्यंत खास गोटामधून आपल्याकडे काही गोष्टी आता आलेल्या आहेत किंवा येऊन ठेपलेल्या आहेत. आणि त्याचा जेव्हा आपण सविस्तराने अभ्यास करतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये आता उद्याचा महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राचं उद्याचं राजकारण आता कोण्या दिशेला जाणार आहे, कशा पद्धतीनं हे पुढे आता सगळं चालू राहणार आहे, याचा आपल्याला या सगळ्या प्रकारामध्ये याचं दर्शन होतं किंवा पाळण्यात उद्याच्या राजकारणाचे पाय आपल्याला दिसू लागतात. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये राज ठाकरे नावाचं जे महाराष्ट्रातले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आहेत, हे नेते महाराष्ट्रातला एक प्रमुख राजकीय चेहरा म्हणून आता भविष्यामध्ये पुढे येण्याचं प्लॅनिंग पूर्ण झालेलं आहे. म्हणजे असतील किंवा अंदाज आहे किंवा असं वाटतं कळतं नव्हे, तर असं एक प्लॅनिंग महाराष्ट्रामध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार या तीन नेत्यांमध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाला एक नवी कलाटणी देण्याच्या उद्देशाने एक मोठा प्लॅन भविष्यामध्ये ठरलेला आहे. आणि या तीन नेत्याने एकत्र बसून एक 10 सूत्री कार्यक्रम 10 सूत्री कार्यक्रमाचं आखणी केलेली आहे. पहिल्यांदा ही गोष्ट महत्त्वाची आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्रात एकत्र येणार का अशी चर्चा मागच्या महिन्यात सुरू झाली. त्यानंतर दोन्ही नेते परदेशात असल्यामुळं या विषयाला थोडंसं थंडावा मिळाला, परंतु ते आता दोघेही महाराष्ट्रामध्ये पुन्हा आता परतलेले आहेत. आणि सांगितलं असं जातं की या दोन नेत्यांमध्ये सविस्तरानं चर्चा झालेली आहे. सविस्तरानं, भले त्यांच्या दोघांच्या भेटी झाल्या नसतील किंवा ते एकत्र भेटले नसतील किंवा त्यांचे नेते जे दुसऱ्या फळीतले आहेत ते एकत्र अजून भेटले नसतील, तरी सुद्धा दोघांच्या मध्ये सविस्तरानं भविष्याच्या राजकारणाची चर्चा झालेली आहे. मग ती कोणत्या निवडणुका कोणी लढवायच्या, कुठला महापौर कोण असेल, राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाचं काय पर्सेंटेज असेल, सत्तेचा वाटा कसे असेल, तिकीट वाटपांची पर्सेंटेज टक्केवारी कशी असेल, हे सगळं सगळं ठरलं. किंवा महाविकास आघाडी बरोबर राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संबंध कसे असतील, किंवा महाविकास आघाडीचाच राज ठाकरे सुद्धा एक भाग होतील का, किंवा काँग्रेस आणि राज ठाकरे यांचं पुढे जुळेल का, किंवा काँग्रेसला राज ठाकरे यांना सोबत घेणं कितपत परवडेल, अशा सगळ्या गोष्टीवर मित्रांनो चर्चा झालेली आहे. यामध्ये काँग्रेसनं स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की राज ठाकरे यांच्या संदर्भातला निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. म्हणजे आताचे जे प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय की हा निर्णय केंद्र स्तरावर होईल आणि आमचे नेते ज्या पद्धतीने निर्णय घेतील तुम्हाला मान्य असेल त्यासाठी मी आणि माझे पूर्णपणे महाराष्ट्राचे काँग्रेस काम करेल. एका ओळीमध्ये त्यांनी आपलं मत कळवलेलं आहे, हे सुद्धा अत्यंत गुप्तपणे कळवलेलं आहे. आणि ही सगळी चर्चा होत असताना पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार हे जे काही काँग्रेसचे नेते आहेत महाराष्ट्रातले, या सर्वांना बाजूला ठेवण्यात आल्याचे सुद्धा अत्यंत खात्रीलायक बातमी आहे किंवा खात्रीलायक वृत्त आहे. म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार, म्हणजे शिवसेना उबाठा, राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, हे तीन पक्ष भविष्यामध्ये आता एकत्र येऊन महाराष्ट्रातल्या सर्व निवडणुका, मग त्या जिल्हा या स्थानिक स्वराज्य संस्था आपण ज्यांना म्हणतो त्या सर्व निवडणुका ते लढवतील. आणि ही जी आघाडी असेल या तिघांची मिळून ही आघाडी पुढे कंटिन्यू होत जाईल. उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा त्या पद्धतीने ही आघाडी पुढे जाईल. तर काँग्रेस साधारणपणे या विचारात आहे की काँग्रेस या आघाडीमधून बाहेर पडण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. परंतु या आघाडीबरोबर काँग्रेस पक्ष आपले मैत्रीपूर्ण संबंध ठेवू इच्छितात किंवा मैत्रीपूर्ण लढती काँग्रेस या आघाडीबरोबर किंवा राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबरोबर होऊ शकतात किंवा झाल्या तर हरकत नाहीत, उद्या निवडणुकीनंतर एकत्र येता येऊ शकतं भारतीय जनता पार्टीचा विरोध म्हणून, अशा पद्धतीची त्यांची संपूर्णपणे चर्चा आता सुरू आहे. आणि शेवटच्या शेवटच्या अगदी टप्प्यामध्ये ही चर्चा येऊन ठेपलेली आहे. अनेक मुद्द्यांवर राज ठाकरे यांना काही मुद्दे हे उद्धव ठाकरे यांचे आवडले नाहीत. उद्धव ठाकरेंची काही ठिकाणची अत्यंत कडवट भूमिका राज ठाकरे यांना आवडलेली नाही. उदाहरणार्थ उद्धव ठाकरेंनी पहिलाच त्यांचा जो 10 कलमी त्यांचा जो नियम होते त्यामध्ये पहिलंच असं लिहिलं होतं की राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर एकनाथ शिंदे यांच्या बरोबर कसल्याही पद्धतीचे खाजगी आणि सार्वजनिक कसलेच संबंध ठेवू नयेत अशा पद्धतीचं त्यांचं पहिलं कलम असल्याची माहिती सुद्धा मिळालेली आहे. आणि राज ठाकरेंनी होय नको म्हणताना ते मान्य सुद्धा पूर्णपणाने केलेलं आहे, अशी ही बातमी येऊन ठेपलेली आहे. शरद पवारांची भूमिका सुद्धा यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. आणि शरद पवारांनी बघा, महाराष्ट्र राजकारण कसं असतं, राज्यात काय चर्चा आहे की शरद पवारांचा जो पक्ष आहे हा शरद पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष एकत्र येण्याची शक्यता आहे, म्हणजे लोकांचं लक्ष या विषयाकडे गेलं. परंतु ही एक गोष्ट घडणार नाही. तर अजित पवार आणि शरद पवार हे कितीही एका कुटुंबातले असले, कितीही एका घरातले असले तरी सुद्धा राजकीय भूमिका या दोघांची कायम आहे पूर्णपणाने. आणि शरद पवारांची भूमिका तर भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याची कधीच नसते, ते अधूनमधून खडा टाकत असतात, लोकांचं लक्ष तिसरीकडे वळवण्याचं काम ते सातत्याने करत असतात. परंतु बातमी आतली अशी आहे की शरद पवारांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन ठाकरेंना एकत्र करून एक नवी मोठ महाराष्ट्रामध्ये बांधण्याची पूर्णपणे प्लॅनिंग सुरू केलेली आहे. तर तिकडे काँग्रेस पक्षाला सुद्धा शरद पवारांनी एक अत्यंत महत्त्वाचा सल्ला दिल्याची बातमी आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तो सल्ला असा आहे की काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकर यांची जी वंचित बहुजन आघाडी आहे यांच्याबरोबर आता आपले संबंध प्रस्थापित करावेत. कारण प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांचं नातं जुळत नाहीये, त्यांच्या विचारांचं ताळमेळ जुळत नाही. त्यामुळं काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये एकत्र यावं, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार या तिघांनी महाराष्ट्रामध्ये एकत्र यावं. आणि मग जे छोटे मोठे बाकीचे पक्ष असतील, समविचारी पक्ष आपण ज्याला म्हणतो, त्यांनी ज्यांच्याकडे जसं जमेल तशा पद्धतीने विविध आपापल्या पक्षाला समर्थन द्यावं आणि त्या त्या पक्षांनी आपल्या वाट्याला आलेल्या सत्तेच्या हिश्श्यातून किंवा जागांच्या हिश्श्यातून या छोट्या पक्षांना किती जागा सोडायच्या, कुठे कुठे त्यांना उमेदवारी द्यायची याचे निर्णय करावेत. असा एक अत्यंत जबरदस्त प्लॅन शरद पवारांनी पूर्णपणाने तयार केला. तो राज ठाकरे शरद पवार यांच्या घुसळणीतून पुन्हा तयार झाला. पुन्हा उद्धवराज आणि शरद पवार या तिघांनी मिळून त्यावर मोठं वर्क केलं, काम केलं आणि आता ही गोष्ट अत्यंत अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. परंतु देशामध्ये सध्या भारत पाकिस्तान यांच्या शस्त्रसंधीवर चर्चा सुरू आहे किंवा नुकतंच पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या नंतर देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा सीजफायर ज्या पद्धतीने मोदीने करून अमेरिकेच्या पुढे आपली मान तुकवली अशा पद्धतीची चर्चा देशामध्ये सुरू आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आत्ताच या गोष्टीला प्रेसच्या समोर घेऊन जायचं नाही किंवा माध्यमाच्या समोर ही गोष्ट घेऊन जायची नाही, अशा पद्धतीचा निर्णय या तिन्ही नेत्याने घेतल्याचं अत्यंत खात्रीलायक वृत्त आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. साधारणपणे 15 जूनच्या नंतर ह्या प्रक्रियेला सुरुवात होईल आणि पहिली भेट राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची अत्यंत अनौपचारिक भेट होईल. त्या भेटीमध्ये कसली चर्चा होणार नाही. त्यानंतर राज ठाकरे आणि शरद पवारांची भेट होईल, त्याही भेटीमध्ये अगदी अनौपचारिक चर्चा होईल आणि पुन्हा हे तीन नेते एकत्र बसतील आणि तीन नेते एकत्र बसून त्यांनी जो कार्यक्रम आता ठरवलेला आहे त्यावर ते अंतिम <coughs> रूप त्याला देतील किंवा अंतिम स्वाक्षऱ्या त्यांच्या संपूर्ण जी आता प्रोग्रामिंग त्यांनी केलेली आहे त्यावर ते अंतिम स्वाक्षऱ्या करतील, अशी परिस्थिती पूर्णपणे आता निर्माण झालेली आहे. आणि ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. म्हणजे उद्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांना किंवा eknathshinde यांना किंवा अजित पवार यांना हे अत्यंत तगड्या अशा ही अत्यंत तगडी आघाडी होणार आहे. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाचं बळ आज किती आहे किंवा त्यांची आमदारांची संख्या किती आहे यावर आता विरोधी पक्षाचं अस्तित्व ठरणार नाही. तर जेव्हा rajthakare, udhavthakkarey आणि शरद पवार हे तिघेजण एकत्र येतील तेव्हा विरोधी पक्षाची ताकद सुद्धा महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठी झालेली असेल किंवा जबरदस्त झालेली असेल. तर दुसरीकडे काँग्रेस पक्ष आणि प्रकाश आंबेडकर शरद पवारांनी म्हटल्याप्रमाणे एकत्र आले किंवा येण्याची ते परिस्थिती निर्माण झाली तर मतविभागणी जी होत होती ही मतविभागणी टळून पूर्णपणानं महाविकास आघाडीला आणि महाविकास आघाडीच्या इतर समविचारी मित्रपक्षांना त्याचा भविष्यामध्ये मोठा फायदा होईल. ही आहे अत्यंत महत्त्वाची महाराष्ट्रामध्ये सध्या घडलेली एक घटना किंवा बातमी किंवा महाराष्ट्रामध्ये जे राजकारण आता सध्या शिजतंय त्या राजकारणासंबंधीचं अत्यंत खात्रीलायक विश्लेषण मी आपल्यापर्यंत आज पोहोचवलेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.